माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या विजनप्रमाणे राज्यभरात शंभर दिवसाचा एक आराखडा तयार केला होता आणि त्या अनुषंगाने काम करून आपल्याला कामगिरी करायची होती तसं मूल्यांकन आताच पार पडले आणि क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाच्या मूल्यांकनानुसार नांदेडचा राज्यभरात पाचवा नंबर आलेला आहे तर निश्चितपणे ही खूप आनंदा आनंदाची आणि समाधानाची बाब आहे कारण त्यामुळं आपण गेल्या शंभर दिवसामध्ये जे काही काम आहे त्याचं एक सगळ्यांना मोटिवेशन आमच्या टीमला मिळालं आणि दुसरी गोष्ट आणखीन याच्यापेक्षा चांगलं काम करण्याची एक प्रेरणा मिळालेली आहे त्याचसोबत ही एक सुरुवात आहे आणि याच पद्धतीने ज्या आज आणखीन आपल्याला प्रोसेस सिम्प्लिफिकेशन करायचं आहे किंवा लोकांना जास्तीत जास्त न्याय द्यायचा आहे त्या संदर्भात पुढची आमची तयारी पण चालू झालेली आहे तर निश्चितपणे खूप चांगली गोष्ट आहे आणि आम्ही असंच काम यापुढे करत राहू राजीव गांधी प्रशासकीय मागचे पुरस्कार जाहीर झाले नव्हते आचारसंहितेमुळे त्यामुळं त्याची घोषणा रिसेंटली झाली आणि त्यासोबत राज्यसेवा हक्क या कायद्याची दशक पूर्ती आणि पहिला राज्यसेवा हक्क दिन साजरा करण्यासाठी त्यांनी राज्यभरातील तीन कलेक्टर निवडले होते त्यामध्ये वर्ध्याला सेवादूत हा प्रकल्प आम्ही राबवला होता म्हणजे नागरिकांना घरपोच सेवा तर त्यासाठी हे दोन पुरस्कार वर्ध्यासाठी मला मिळाले होते आणि आता हा तिसरा पुरस्कार नांदेडच्या या केलेल्या कामासाठी आपल्या सगळ्या टीमला मिळतो